20 मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. त्यात महाराष्ट्रातील 13 जागांवर मतदान पार पडलंय. शेवटचा टप्पा फार महत्वाचा समजला जात होता. त्याचं कारण म्हणजे मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघांचा त्यात समावेश होता. त्यातही महत्वाचं म्हणजे मुंबईतील 6 पैकी 3 जागांवर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेना ही आमने सामने होती. तर मुंबईतील उर्वरित 3 जागांपैकी 2 जागांवर भाजप आणि काँग्रेस तर एका जागेवरती उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि भाजप आमने सामने होती. मुंबईमधील या 6 जागा म्हणजे दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि ईशान्य मुंबई. या जागांवर नेमकं कोण कोणावर भारी पडतंय हे समजेलच, पण या 6 जागांचा निकाल फक्त 6 खासदारांच्या संख्याबळापुरता मर्यादित नाहीये, तर या 6 जागांवरचे निकाल ठरवणार आहेत की मुंबई कुणाची असणार आहे. होय, मुंबई कुणाची आहे हे या 6 जागांवरचे निकाल ठरवणार आहेत. त्या 6 जागांवर कुणाचं पारडं जड आहे आणि इथून कुणाची जिंकून येण्याची शक्यता आहे याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय Lagav Batti. पहिली जागा म्हणजे दक्षिण मुंबईची. इथून यावेळी ठाकरेंच्या सेनेकडनं विद्यमान खासदार अरविंद सावंत, शिंदेच्या सेनेकडनं भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव असा इथला सामना होता. या मतदारसंघात 3 महाविकास आघाडीचे आमदार आहेत तर 3 महायुतीचे आमदार आहेत. या लढतीमध्ये अरविंद सावंत यांच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत ते पाहायचे झाल्यास अरविंद सावंत हे तिसऱ्यांदा रिंगणात उतरलेत, 2 वेळेस निवडून आलेत, त्यामुळे लोकसभा लढतीचे आडाखे ते जाणून आहेत. शिवाय केंद्र सरकारच्या जागेवरील झोपड्यांचा पुनर्वसनाचा प्रश्न सोडवण्यात अपयश आल्याचा मुद्दा असेल किंवा जुन्या चाळी आणि इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न उचलून धरण्यात पुढाकार असेल, तसेच प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या वादग्रस्त प्रतिमेचाही फायदा होण्याची शक्यता आहे. सेनेतील फुटीनंतर ठाकरेंसोबत निष्ठावंत असल्याचा प्रचार करत असल्यामुळं सेनेचा मूळ मतदार जो शिंदेंच्या सेनेवरती नाराज आहे तो सावंत यांच्याकडे खेचला जाऊ शकतो. सोबतच ठाकरेंच्या बाबतीत असलेली सहानुभूती, महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसची मिळालेली साथ, महिनाभरापूर्वीच जाहीर झालेली उमेदवारी आणि त्यातून प्रचारात घेतलेली आघाडी, दक्षिण मुंबईतला मुंबादेवी भायखळा या भागात मुस्लिम मतदारांची संख्याही लक्षणीय आहे. त्या समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख हे अरविंद सावंत यांच्या प्रचारात उतरल्याचं दिसून आलं. तसेच इथल्या दलित समाजाचा कल हा ठाकरेंच्या शिवसेनेकडे असल्याचं चित्रही इथे त्यांची जमेची बाजू ठरू शकतो. मात्र गेल्या वेळी भाजपच्या साथीने अरविंद सावंत निवडून आल्यामुळं यावेळी त्यांच्यासाठी म्हणावी तितकी ही सीट सेफ नाहीये. भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव यांच्या जमेच्या बाजू म्हणजे महायुतीची साथ, या मतदारसंघावरती वर्चस्व असलेल्या देवरा कुटुंबाची साथ तसंच मनसेचं पाठबळ यामिनी जाधव यांच्या पाठीशी असणार आहे आणि या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. मात्र त्यांचे पती यशवंत जाधव यांच्यावरती प्रचंड बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याचा आरोप, ईडी प्राप्तिकर विभागाच्या कारवायांमुळे भ्रष्टाचाराचे मुद्दे हे त्यांच्या विरोधात जाण्याची शक्यता देखील आहे. बाकी स्थानिक मुद्द्यांना बगल देत इथली लढाई ही खरी शिवसेना कुणाची या मुद्द्यावर आणून ठेवली आहे. पण इथं पारडं हे अरविंद सावंत यांचं जड असल्याचं सध्या तरी चित्र दिसून येत आहे. दुसरी जागा म्हणजे दक्षिण मध्य मुंबईची. इथे सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढाई आहे. राज्यसभेचे खासदार अनिल देसाई यांना ठाकरेंच्या शिवसेनेने पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. तर शिंदेंनी एकेकाळी मातोश्रीचे निष्ठावंत असलेल्या आणि विद्यमान खासदार असलेल्या राहुल शेवाळे यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. इथे सुद्धा प्रचाराची लाईन ही गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशीच होताना दिसून आली आहे. इथलं संख्याबळ म्हणजे समसमान आहे. महाविकास आघाडीचे 3 आणि महायुतीचे 3 आमदार असं इथलं आमदारांचं संख्याबळ आहे. या मतदारसंघात मूळच्या कोळीवाडा भागातला मराठी आणि दक्षिण भारतीय मतदार हा इथला निर्णायक मतदार ठरणार आहे. या मतदारसंघातलं धारावी, वडाळा, अँटॉप हिल या भागात मागासवर्गीय मतांची टक्केवारी 35% इतकी आहे. महत्वाचं म्हणजे वंचितनं इथं उमेदवार दिल्यामुळं मागासवर्गीयांच्या मतविभाजनाचा फटका नेमका कुणाला बसतो हे निकालामध्ये कळेलच. त्यात या भागातून सेनेला मिळत आलेल्या मतांमध्येही मतविभाजन होईल. दोन्ही उमेदवारांची तुलना करायची झाल्यास राहुल शेवाळे यांच्या बाजूने महायुतीची साथ आहे, पण इथे एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे भाजपची वाढलेली या मतदारसंघातली ताकद आणि उत्तर भारतीय मतदार हा संपूर्णपणे भाजपच्या पर्यायाने शेवाळे यांच्या बाजूला उभं राहू शकतो. 10 वर्ष खासदार राहिलेले राहुल शेवाळे यांना झोपडपट्टी बहुल भागातनं चांगला पाठिंबा मिळण्याची देखील शक्यता आहे. तसेच मनसेचा पाठिंबा ही जमेची बाजू ठरणार आहे, पण तेच धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून कोंडी होण्याची देखील शक्यता आहे. पुनर्विकासाचे समर्थन केल्यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी दिसून आली आहे. मतदारसंघात विशेष प्रभाव पाडू न शकल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तसेच शिवसेनेचा कडवा मतदार हा त्यांच्यापासून दुरावण्याची शक्यता देखील इथं दिसून आली आहे आणि त्यामुळे शेवाळेंच्या विजयाबाबत साशंकता व्यक्त केली जात होती. अनिल देसाई यांच्या बाजूचे मुद्दे पाहायचे झाल्यास पक्षफुटीनंतर ठाकरेंचे निष्ठावंत म्हणून ठाकरेंच्या सहानुभूतीला कॅश करता येईल त्यांना. धारावी पुनर्विकासाच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी काढलेल्या मोर्चाचा फायदा देखील त्यांना होण्याची शक्यता आहे. स्थानिक आमदार वर्षा गायकवाड यांची साथ असल्याने स्थानिक दलित मतदार काँग्रेसची मतं खेचण्यात यश मिळण्याची शक्यता, तसेच मुस्लिम मतदारांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता. अनिल देसाई यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ या देसाई यांच्या जमेच्या बाजू झाल्यात खऱ्या, मात्र मलबार हिलमध्ये वास्तव्य असलेले अनिल देसाई हे या मतदारसंघात उपरे उमेदवार असल्याचा मतप्रवाह देखील दिसून आलाय. तसेच पक्षाच्या 50 कोटींच्या निधीवरून आर्थिक गुन्हे शाखेकडनं चौकशी झाल्याचा मुद्दा हा प्रतिकूल ठरण्याची देखील शक्यता आहेच. बाकी स्थानिक मुद्द्यांना मागे टाकत इथं देखील सेना वर्सेस सेना असाच सामना जास्त चर्चेत आहे. बाकी इथं राहुल शेवाळे यांचं पारडं जड दिसून आलेलं आहे. आता बघूया ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातलं चित्र. ईशान्य मुंबईतली लढाई भाजपच्या मिहीर कोटेच्या विरुद्ध ठाकरे गटाच्या संजय दीना पाटील यांच्यात होती. ईशान्य मुंबई तसा भाजपचा बालेकिल्ला आहे, पण ठाकरेंनी सुद्धा या मतदारसंघात मोठी मोर्चे बांधणी केलेली आहे. खासदार संजय राऊत आणि त्यांचे भाऊ आमदार सुनील राऊत हे याच मतदारसंघात येतात, त्यामुळे इथं राऊत बंधूंनीही मोठा जोर लावल्याचं पाहायला मिळालं. इथलं संख्याबळ म्हणजे 6 पैकी 3 आमदार भाजपचे तर 2 ठाकरेंच्या सेनेचे आहेत, तर 1 समाजवादी पक्षाचा आमदार आहे. कुणाचं पारडं जड आहे हे पाहायचं झाल्यास मिहीर कोटेचा यांच्या जमेच्या बाजू म्हणजे कोटेचा याच मतदारसंघातल्या मुलुंडचे आमदार आहेत. दुसरं म्हणजे ईशान्य मुंबईत येणाऱ्या मुलुंड आणि घाटकोपर या भागात गुजराती मतदारांचं प्राबल्य आहे. शिवाय त्यांना इथं किरीट सोमय्या यांचं देखील पाठबळ आहे. गुजराती मतदारांची लक्षणीय संख्या असलेल्या भाजपला अनुकूल असलेले 3 विधानसभा मतदारसंघ या इथल्या जमेच्या बाजू आहेत. पक्षाची मजबूत संघटनात्मक बांधणी इथं फायदेशीर आहे. मात्र मराठी विरुद्ध बिगर मराठी या वादाला फोडणी देण्याच्या प्रयत्नांमुळे इथं अडचण होण्याची शक्यता देखील आहेच. तसंच मागच्या कार्यकाळात इथं खासदार असणाऱ्या मनोज कोटक यांच्याबद्दलच्या नाराजीचा फटका कोटेचा यांना बसू शकतो. तर संजय दीना पाटील यांच्या जमेच्या बाजू पाहायच्या झाल्यास 2009 मध्ये याच मतदारसंघातनं संजय दीना पाटील हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरनं लोकसभेवरती निवडून गेले होते. यामुळे दीना पाटील यांना या मतदारसंघाबद्दल चांगलीच जाण आहे. सोबतच उद्धव ठाकरेंचे 2 आमदार आणि महाविकास आघाडीचा भाग असलेल्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांचा सुद्धा त्यांना पाठिंबा असणार आहे. त्यामुळे त्यांची मुस्लिम मतांवर भिस्त असेलच. त्यात ईशान्य मुंबईत मराठी भाषिक मतदारांची संख्या मोठी आहे. ती समोरील उमेदवाराकडे जाण्याऐवजी स्वतःकडे खेचून घेण्यात संजय दीना पाटलांना यश येऊ शकतं. मुख्य म्हणजे संजय दीना पाटील यांचं मानखुर्द मतदारसंघातनं चांगलं मताधिक्य मिळू शकतं. त्यामुळे संजय दीना पाटीलही पूर्ण ताकदीने प्रचार करताना दिसून आलेत. नुकत्याच झालेल्या घाटकोपर मधल्या होर्डिंग दुर्घटनेमुळे या मतदारसंघातली गणितं ऐनवेळेस बदलू शकतात. आता इथं लढाई जरी पाटील विरुद्ध कोटेचा अशी दिसत असली तरी मुख्य म्हणजे ही लढाई ही ठाकरे विरुद्ध भाजप अशीच आहे आणि इथं संजय दीना पाटलांचं पारडं जड दिसून येत आहे. मुंबई उत्तर पश्चिम जागेचं पाहूयात. महायुतीकडून शिंदेच्या शिवसेनेकडनं रवींद्र वायकर विरुद्ध ठाकरेंच्या सेनेकडनं अमोल कीर्तीकर अशी इथं लढत पाहायला मिळाली. गजानन कीर्तीकर 2014 पासून इथून खासदार आहेत. मात्र शिवसेना दुभंगल्यानंतर ते शिंदे गटात गेले, पण त्यांचे पुत्र मात्र उद्धव सेनेतच राहिले. इथं महायुतीचे 4 आणि ठाकरेंच्या सेनेचे म्हणजेच महाविकास आघाडीचे 2 आमदार असे इथलं संख्याबळ आहे. दोन्ही उमेदवारांमध्ये तुलना करायची झाल्यास रवींद्र वायकर यांच्या बाजूने त्यांनी शिवसेनेत विविध पदांवर काम केलं, हा अनुभव सोडता त्यांच्या विरोधातले मुद्देच अधिक असल्याचं दिसतं. एकतर ईडी चौकशीच्या अटकेच्या भीतीने गेल्याच महिन्यात ठाकरे गटातनं शिंदे गटात उडी घेणारे म्हणून त्यांच्यावरती ठपका पडलाय. तर दुसरं म्हणजे भाजपच्या स्थानिक नेत्यांशी त्यांचं फारसं सख्य नसल्यामुळं प्रचारामध्ये कोण किती मदत केली आहे हा देखील प्रश्नचिन्हच आहे.
त्यात वायकर यांच्यावर केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे भाजप पक्षालाही वायकर यांचा प्रचार करताना पंचायत आली होती. म्हणूनच इथं थेट सभा न घेता मोदींच्या रोड शोचं आयोजन करणंच भाजपनं पसंत केलं होतं. शिवाय मतदारसंघातील मराठी मतं सोडून मुस्लिम, ख्रिश्चन, दलित मतं मिळवण्याचं मोठं आव्हानच त्यांना होतं. अमोल कीर्तीकरांचं पाहायचं झाल्यास ठाकरेंचे निष्ठावंत असा टॅग आणि विभागात चांगला जनसंपर्क सोडला तर बाकीचे मुद्दे हे कीर्तीकरांच्या देखील निगेटिव्ह जाणारे ठरलेत. जसं की वडील शिंदे गटात तर अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटात असल्यामुळे कुटुंबातच विभागणी झाल्याचा मेसेज गेलाय. खिचडी घोटाळ्यात ईडीकडनं चौकशी झाल्यामुळे ते वादग्रस्त ठरले होते. गैरव्यवहारांच्या आरोपांवरनं विरोधकांकडून कोंडी होण्याची देखील परिस्थिती निर्माण झाली होती. थोडक्यात इथं शिवसेनेच्या दोन्ही गटातील लढत आणि गजानन कीर्तीकर हे आपल्या मुलाविरोधातच करत असलेल्या प्रचारामुळे इथली लढत जास्त गाजली होती. पण इथं अमोल कीर्तीकरांचं पारडं तुलनेने जड दिसून आलं. आता उत्तर मुंबई जागेचं पाहूयात. उत्तरमध्ये भाजपचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील अशी इथली लढत होती. या लढतीला भूमिपुत्र विरोधी बाहेरचे, मराठी विरुद्ध गुजराती असे विविध पैलू देखील लाभले होते. सुरुवातीला केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या प्रचाराचा संपूर्ण भार हा मोदी सरकारची कामगिरी, 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे भारताची होणारी वाटचाल अशा मुद्द्यांवरच होती. परंतु इथल्या मराठी विरुद्ध गुजराती वादाला फोडणी मिळाली आणि वातावरण बदलून गेलं होतं. इथे 5 महायुतीचे तर एकच आमदार हा महाविकास आघाडीचा आहे. इथं महायुतीची ताकद जास्त आहे. पण दोन्ही उमेदवारांची तुलना करायची झाल्यास भूषण पाटील यांच्या जमेच्या बाजू म्हणजे पाटील हे बोरिवलीतील स्थानिक उमेदवार आहेत आणि गोयल हे बाहेरील आहेत. त्यामुळं पाटील यांच्या प्रचारात स्थानिक असल्याचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवण्यात आला होता. पाटील यांच्या या मतदारसंघात चांगला संपर्क आहे. अल्पसंख्याक समाज तसंच झोपडपट्ट्यांमधला मुस्लिम, दलित, मराठी मतदार हा कायमच काँग्रेसच्या पारड्यात दान टाकत आलेला आहे. त्यामुळं यावेळी भूषण पाटील यांचा राजकारणात दबदबा नसल्याचं देखील चित्र आहे. पियुष गोयल यांच्या जमेच्या बाजू म्हणजे महायुतीची ताकद ही गोयल यांची जमेची बाजू ठरली होती. मात्र गोयल विरोधकांवर आक्रमकपणे टीका करत नाहीत असंही दिसून आलं. दुसरं म्हणजे 4-4.5 लाखांहून अधिक मतांची आघाडी घेऊन 2 टर्म निवडून आलेले खासदार गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापून पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळे शेट्टी यांच्यावर निष्ठा असलेला कार्यकर्ता वर्ग हे गोयल यांच्यावरती नाराज दिसून आलाय. गोयल हे या मतदारसंघात आयात उमेदवार असल्याचा विरोधक करत असलेला प्रचार. गोयल हे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. ते आतापर्यंत राज्यसभेचे खासदार होते. त्यांचा इथं जनसंपर्क देखील तितकासा नाही हे देखील समोर आलं. महत्वाचं म्हणजे 2014 आणि 2019 मध्ये जशी मोदी लाट होती तशी आता नाहीये. मराठी अमराठी हे प्रचारातले मुद्दे गोयल यांच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. या पलीकडे जाऊन इथल्या गुजराती, मारवाडी अल्पसंख्याक मतांचं विभाजन तसंही झालेलं आहे. त्यामुळे निर्णायक मराठी मतांसाठी दोन्ही बाजूने आटापिटा सुरू होता. उत्तर भारतीय मतं दोन्ही पक्षांमध्ये वाटली गेली आहेत. 50% आसपास असलेली मराठी मतं देखील निर्णायक ठरणार आहेत. पण इथं पियुष गोयल यांचं पारडं जड दिसून आलेलं आहे. आता उत्तर मध्य मुंबई जागेचं पाहूयात. इथं महायुतीकडून विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करून प्रख्यात सरकारी वकील म्हणून काम पाहिलेले उज्ज्वल निकम यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं. तर महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसकडनं माजी मंत्री वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली होती. उद्धव ठाकरे राहत असलेला परिसर हा उत्तर मध्य मुंबईत येतो. या निवडणुकीत ते पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आणि त्यांचं ठाकरे कुटुंब हे काँग्रेसच्या पंजावरती मतदान करणार आहे. असो, इथल्या उमेदवारांच्या तुलनेवरती येऊया. वर्षा गायकवाड यांच्या बाजूने गेलेले मुद्दे म्हणजे गायकवाड यांना या मतदारसंघाच्या बाहेर वास्तव्य असल्या तरीही दलित, मुस्लिम, ख्रिश्चन आणि दाक्षिणात्य मतदारांची संख्या लक्षात घेता पक्षाकडनं त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या मतदारसंघात मुस्लिम फॅक्टर हा महत्त्वाचा ठरतो. इथं मुस्लिम समुदायाची संख्या जवळपास 4.5 लाखांच्या घरात असल्याचं सांगण्यात येतं. यावेळी मुस्लिम समाज हा महाविकास आघाडीकडे झुकल्याचं देखील चित्र दिसून आलं. सोबतच कुर्ला, वाकोला या भागातील दलित लोकसंख्येचं मतदानही वर्षा गायकवाड यांच्याकडे जाईल असं इथले तज्ज्ञ सांगतात. उद्धव ठाकरे यांना देखील सहानुभूतीची लाट असल्याचं बोललं जात असून शिवसेना ठाकरे गटाची ताकद काँग्रेस उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या पाठीशी असल्याचं दिसून आलं. त्यात वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड यांनी या लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी चक्क मनोहर जोशींचा पराभव इथनं केला होता. हेच मतदान वर्षा गायकवाड पुन्हा एकदा मिळवू शकतात. उज्ज्वल निकम यांच्या बाजूचे मुद्दे पाहायचे झाल्यास मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांचा भक्कम पाठिंबा, मुंबईवरील दहशतवादी हल्ला किंवा बॉम्बस्फोट मालिकेत विशेष सरकारी वकील म्हणून काम केलेल्या कामगिरीच्या आधारावरती हिंदुत्ववादी राष्ट्रवादी प्रतिमा तयार करण्यावरती भर, तसंच इमेज बिल्डिंग करण्यावर निकम यांचा भर असेल, ही त्यांची स्ट्रॉंग बाजू म्हणता येईल. परंतु उज्ज्वल निकम राजकारणात नवखे आहेत, त्यामुळे पक्षाच्या अन्य नेत्यांवरतीच त्यांची भिस्त असल्याचं दिसून आलं. पूनम महाजन यांना डावलत निकम यांना उमेदवारी दिल्यामुळे पूनम महाजन नाराज असल्याचं दिसून आलं. स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोबत घेणं हे आव्हान निकम यांच्या पुढे होतं. त्यात निकम हे मूळचे जळगावचे आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती बाहेरचा आयात उमेदवार असा शिक्का देखील लागला होता. तसेच महायुतीची पक्षीय ताकद इथं सर्वाधिक आहे. महायुतीचा पाठिंबा, विलेपार्लेमध्ये मिळणारं मताधिक्य, याबरोबरच मराठी, उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, जैन मतदारांच्या भक्कम पाठिंब्यावरती त्यांची मदार होती. उत्तर मध्य मुंबई लोकसभेत समाजनिहाय विचार करायचा झालाच तर इथं या ठिकाणी संमिश्र समाजाची लोकसंख्या आहे. 2014च्या निवडणुकीनंतर काँग्रेसने मुंबईतली एकही लोकसभेची जागा जिंकली नव्हती, त्यामुळे ही लढत महाविकास आघाडीपेक्षा काँग्रेस पक्षासाठी महत्त्वाची आहे. बाकी तर 50-50 चान्सेस दोन्ही उमेदवारांचे दिसून येत आहेत. थोडक्यात एकूण 6 पैकी 3 जागा महाविकास आघाडी आणि बाकी 3 जागांवर महायुतीचा उमेदवार जिंकून येण्याच्या शक्यता दिसून येत आहेत. तुमचे अंदाज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Lagav Battiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.